नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र. शेती आणि शेतकऱ्यांविषयी या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण शेतीविषयी झटपट बातम्या बघायला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, उसाला प्रतिटन सदतीसशे रुपये दर न दिल्यास हंगाम रोखणार असा इशारा शेतकरी संघटनेंनी सरकार आणि कारखानदारांना दिलेला आहे. त्यामुळे हे लवकरच आंदोलनाचं वादळ प्रत्येक जिल्ह्यात ठोठावेल असं दिसतं. पुढील महत्त्वाची बातमी, फुलांचे दर कोमेजले, उत्पादकांना फटका. दिवाळीनंतर फुल उत्पादकांचा महत्त्वाचा मार्गशीर्षमधील लक्ष्मी पूजेसाठीचा फुलांना चांगला दर मिळावा अशी आशा असते. मात्र पहिल्याच गुरुवारी फुलांचे बाजारभाव कोसळल्याने ही अपेक्षा पूर्णतः मावळलेली आहे. त्याचा फटका उत्पादकांना बसत आहे. त्यानंतर पुढील बातमी, आगाप पपई लागवड सुरू, क्षेत्र घटण्याचे संकेत. खानदेशात पपई लागवड सुरू झाली आहे, मात्र यावेळी क्षेत्र घटण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे आता पुढे दर किती मिळतो याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघणार आहोत. त्यामध्ये खानदेशात मक्यांवर अमेरिकी लष्करी अळीचा प्रकोप असल्याने शेतकऱ्यांना चिंता सतावत आहे व उत्पादन किती निघेल याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयी झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.